दादानी, दादा श्यामसुंदराची मस्त चटकदार मिसळ, बरोबर? अच्छा, मिसळीबरोबर आपल्याला आले आहेत मिसळ, ही मटकीमध्ये बनवली आहे. पाव आहेत, गरमागरम पाव, पापड आहे आणि बघा तर्री सुद्धा त्यांनी दिलेली आहे. खायला मस्त की धमाल येणार, बरोबर आनंदी?
बरोबर, मस्त.
अच्छा, अरे मी तर म्हणतो ही प्लेट तीनच आहेत, मग अद्वैत काय खाणार आहे आज? ते तर्री बघू शकता गरमागरम मस्तपैकी. आ हा हा, क्या बात आहे, खायला मजा येणार आहे. Hello friends, welcome back to our YouTube channel Mehul Chiplunkar. तर मित्र, आज आहे दिवस दुसरा, नाशिकमधला दिवस दुसरा आणि आम्ही जी रूम घेतली होती ती रूम आम्ही चेकआउट करून बाहेर आलेलो आहेत. दुपारचे 12:30 वाजलेले आहेत आणि आपण कुठे आलो तर श्यामसुंदर, श्यामसुंदर, श्यामरावांची सुंदर मिसळ बघू शकता इकडे तुम्ही. आपण या नाशिकच्या मार्केट शाखेला आलो, श्यामसुंदर शाखेला. बघूया आपल्यावर कोण आहे. आनंदी, अद्वैत आणि बाबा आहेत. आनंदी, आता आपण कुठे आलो आहोत? आपण श्यामसुंदर मिसळला आलो आहोत. तुझ्या मागे काहीतरी दिसतंय, बघूया आपण काय आहे ते. श्यामसुंदर स्पेशल ब्रेकफास्ट आणि लंच, डेझर्ट बेवरेज. बघा तुम्ही रेट्स बघू शकता. श्यामसुंदर मिसळ नाशिक मार्केट रोडला. आज आपण इथे लंच कम स्नॅक्स करणार आहोत. दुपारचे 12:30 1 वाजले आहेत. या बघूया आतमध्ये कशी काय सोय आहे आणि आपल्याला काय खायला मिळतं. ॲम्बियन्स आहे श्यामसुंदरचा. वरती बघा टोपलीची डिझाईन केलेली आहे, इथे असं बघू शकता. आणि पुढे आहे सिटिंग एरिया. हे बघा दुपारी सुद्धा 12:30 1 वाजले आहेत आणि श्यामसुंदर मिसळला लोक आलेली आहेत. दादा, आपली श्यामसुंदर मिसळ बरोबर, ही आपली कुठची ब्रँच आहे? ॲड्रेस
अशोक स्तंभावरची ही ब्रँच आहे.
कुठची?
अशोक स्तंभ.
अशोक स्तंभाजवळची ब्रांच आहे. ओके, असा का त्यांचा ॲम्बियन्स आहे श्यामसुंदर मिसळ. बघा सिटिंग एरिया भरपूर आहे. 12:30 वाजलेले आहेत. आता बहुतेक रेलचाल परत चालू होईल. वन ऑफ the famous misal in Nashik, Shyamsundar. श्यामरावांची सुंदरशी मिसळ श्यामसुंदर नावाने फेमस आहे. मेन्यू कार्ड बघू शकता. इथे तुम्ही सकाळचा snacks, evening snacks, morning lunch आणि डिनर असे त्यांच्याकडे वेगवेगळे बेवरेजमध्ये आयटम्स आहेत आणि असे काही ते रेट आहेत. तुम्ही जर नाशिक रोडला आलात अशोक स्तंभाला तर ह्यांच्या शाखेला नक्की भेट द्या. चला आपण ऑर्डर करूया आणि बघूया आपल्याला कशी काय टेस्ट वाटते. मित्रांनो, आपण आलो श्यामसुंदर मिसळ इथे कॅन्टीनमध्ये. तर मिसळ कशी बनवली जाते, कशी तर्री आहे, तुम्ही बघू शकता आपल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये.
हे मिसळ आहे, मिसळ बनवत आहेत ते. आणि ते बाकीचे आयटमही मिळतात. स्नॅक्स आयटम आहे, जेवण प्रॉपर तुम्ही लंच पण करू शकता. रोटी सब्जी सर्व मिळतं.
बरोबर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता श्याम सुंदरांची सुंदर अशी मिसळ, त्याची तर्री गरमागरम. दादा, ही जी मिसळ आहे ती आपली कशामध्ये, मटकीमध्ये, वाटाण्यामध्ये, कुठची आहे?
ही दादा, दादा आपलं नाव काय?
सोनू बाविस्कर. सोनू.
अच्छा, सोनू दादांचं नाव आहे आणि ही श्यामसुंदरांची मिसळ आहे, बरोबर? तर ही मिसळ कसली आहे, मटकीमध्ये का वाटाण्यामध्ये? ही मिसळ आहे मटकीमध्ये, छान अशी तर्री आहे, बरोबर? आणि इथे बघा कांदा लिंबू रेडी आहे आणि हे काय दही आहे, दही आहे, शेव आहे. दादा आता मिसळची डिश तयार करतात, बघूया आपण. बघा ही मिसळ केली जाते, तर्री बघू शकता गरमागरम मस्तपैकी. हा हा हा, क्या बात आहे, खायला मजा येणार आहे. ही आपली नेहमी मटकी असते का बदलते सुद्धा?
नाही नाही, मटकी.
नेहमी आपली प्रॉपर मटकीच असते त्यांची. भरपूर आहे खायला. बघा मटकी मस्तपैकी दादांनी डिशमध्ये सर्व केलेली आहे. आणि आता पुढे आहे ती शेव. शेव पहिली मटकी ठेवली जाते, नंतर शेव दिली जाते आणि त्याच्यावरती कोथिंबीर, बरोबर दादा?
हो, कोथिंबीर.
कोथिंबीर. आणि आता बघा मस्त की ती तर्री सोडली जाणार. ही तर्री आहे ना दादा?
हो, तरी रस्सा.
तर्री रस्सा. हा हा हा, क्या बात आहे, खायला मजा येणार आहे. गरमागरम वाफाळलेली बघू शकता तुम्ही आपल्या व्हिडिओ स्क्रीनमध्ये तर्री. आपण 3 प्लेट श्यामसुंदरांची मिसळ ऑर्डर केलेली आहे, दादाही सर्व करतील. आणि या मिसळीमध्ये अजून काय येणार आहे बरोबर दादा?
मिसळ आहे, पाव आहे, पापड आहे, दही.
मिसळ पाव, पापड, दही, कांदा लिंबू. ओके, तुम्ही बघू शकता 3 मिसळ दादाने रेडी केली आहेत आणि आपण ह्याची टेस्ट घेऊन तुम्हाला आता पुढे याचा एक्सपिरियन्स देतो, बरोबर आनंदी?
हो बरोबर.
ओके. बघा पाव तुम्हाला गरम करून पाहिजे असेल बटर लावून तर मस्तपैकी छान असे कडक पाव ते दिले जातील. Thank you दादा. चला आता पुढे आपण टेस्ट करून सांगूया कशी काय येते श्यामसुंदरांची सुबक अशी सुंदर मिसळ. सुंदरांचा किचन ॲम्बियन्स आहे, तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघू शकता तर एकदम क्लीन आहे, क्लिअर आहे आणि क्लीन आणि क्लिअरनेस ठेवल्यानंतरच खरी खायला मजा येते. तर दादाने आपल्याला ही माहिती त्याच्याबद्दल धन्यवाद. आता आपण पुढे टेस्ट करूया आणि सांगूया कशी आहे ती तर्री. अरे तर्री बघून तर मजाच येणार आहे. या बघूया पुढे आपण टेस्ट करून कशी काय लागते ती मिसळ. दादा श्यामसुंदराची मस्त चटकदार मिसळ, बरोबर? अच्छा, मिसळीबरोबर आपल्याला आले मिसळ, ही मटकीमध्ये बनवली आहे. पाव आहेत गरमागरम पाव, पापड आहे आणि बघा तर्री सुद्धा त्यांनी दिलेली आहे. खायला मस्त की धमाल येणार आहे, बरोबर आनंदी?
बरोबर, मस्त.
अच्छा, अरे मी तर म्हणतो ही प्लेट तीनच आहेत, मग अद्वैत काय खाणार आहे आज?
अद्वैतला काही नको.
अद्वैतची काय ऑर्डर आहे अद्वैत तुझी?
अद्वैतला काही नको.
अद्वैतने पावभाजी मागवली आहे, तो थोडी श्यामसुंदरांची मिसळ टेस्ट करेल, पण अद्वैत पावभाजीचा खाईल. कांदा लिंबू आणि पापड. आपण बऱ्याचशा नाशिकमध्ये फिरलो, की काल आपण जुनं नाशिक बघितलं आणि आपण ते रूम चेकआउट करून आज श्यामसुंदरांची मिसळ खायला आलो आहे. आपण बरेचसे नाशिकमध्ये मिसळ ट्राय केले, नाना मिसळ म्हणा, चुलीवरची मिसळ म्हणा, साधना मिसळ म्हणा, परत ते आपलं सुला मानाच्या अपोजिटचा मिसळीचं एक आउटलेट होतं ते बघितलं आहे, बरोबर. तर आपल्या ही जी मिसळ खायची राहिली होती आणि आपण त्याच खायला आलो आहे. चल लवकरात लवकर, मला माहिती तुला खूप सारी भूक लागलेली आहे आणि तुला राहावंसं नाही आहे, तोंडाला पाणी सुटलेलं आहे, तर सांग आम्हाला टेस्ट करून कशी काय मिसळ आहे ही.
मस्त तिखट झणझणीत.
अच्छा, झणझणीत तिखट आहे, ही मटकीची मिसळ आहे, बरोबर आनंदी? ओके. आधीच्या तर तू मिसळ खाल्लास आणि ह्या मिसळमध्ये काय फरक तुला असं जाणवत आहे?
मसाल्यांमध्ये डिफरन्स असतो प्रत्येकाच्या. आणि तो मसाला ना तो असा झणझणीत मसाला आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये झणझणीत काय मसाला आहे, बरोबर? झणझणीत मसाला आहे, ही श्यामसुंदरांची मिसळ आहे. ओके, चला आपण खाऊन घ्या आणि कसा आपला रिव्ह्यू आहे तो त्यांना सांगूया. श्यामसुंदरांची सुंदर अशी मिसळ, मजा आली ना तरी खायला? तरीसा बघू शकता लाले लाल मस्त तिखट आहे श्यामसुंदर मिसळ, या खायला. मिसळीचा अँबियन्स आहे, आपण आतल्या साईडला बसलेलो आहे. तर मित्रांनो, सुंदर अशी श्यामसुंदर मिसळ खाऊन झाली, सुंदर अशी श्यामसुंदर, हो नक्कीच टेस्टला एवढी भारी होती. आणि आता आपण काय ऑर्डर केलं आनंदी? आता आपण ऑर्डर केलं आहे कांदा भजी, खमखमीत अशी कांदा भजी. आणि आधी तू काय खाल्लंस? अद्वैतने पावभाजी. आणि अजून काय येते अद्वैतच्या आवडीचं? French fries. Advait French फ्राईजचा खाणार आहे. आणि खमंग अशी कांदा भजी इथे आपण आता खाणार आहोत आणि ताकसा घेतलेला आहे, या खाऊन घेऊया, भेटतो थोडा. कांदा भजी खाऊन झाली आणि कांदा भजी तर ऑसमच आहे, कुरकुरीत खुसखुशीत मस्तपैकी कांदा भजी आहे. खूपच मजा आली श्यामसुंदरांच्या इथे. मिसळ तर खाल्लीच आपण आणि कांदा भजी खाल्ली, मस्त होती ना आनंदी? चला, आणि अजून मग पुढे एक डिश आलेली आहे, अद्वैतची आवडते फिंगर चिप्स. अरे कसे फिंगर चिप्स? एकदम मस्त. चला, मस्त स्नॅक्स कम लंच झालेला आहे आणि सगळ्यांनी पेटपूजा छान अशी केलेली आहे. आणि आता आपण प्रवास करतो रिटर्न जर्नीला. आपण जाणार आहोत शहापूरला आणि शहापूरला गेल्यानंतर तुम्हाला एक खास स्पेशल व्लॉग बघायला मिळणार आहे, बरोबर बाबा? एक स्पेशल व्लॉग आहे आपल्याला बघायला मिळणार आहे. चला हां, खाऊन घेऊया आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. अद्वैतने काय घेतलं होतं? अद्वैत पावभाजी, परत फ्रेंच फ्राईज आणि कांदा भजी, सगळे पदार्थ ऑसम होते. दुपारचा जो लंच असतो, स्नॅक्स कम आम्ही लंचचा केला आणि मस्त मजा आली. नक्कीच ही श्यामसुंदरांची मिसळ आपल्या नक्की आठवणी राहील, बरोबर आनंदी? चला मित्रांनो, आपण आपल्या रिटर्न जर्नीला प्रवास करूया. आता आपण कुठे जाणार आहोत आनंदी? इथून आपण शहापूरला जाणार आहोत आणि पुढे आपलं ब्लॉगिंग कंटिन्यू ठेवणार आहोत. ओके, मिसळसा खाल्ली आणि हे दादा आहे, दादानी आम्हाला एक उपयुक्त माहिती दिली. दादा, आपलं नाव?
आणि तुम्ही राहायला कुठे? इथे लोकल आहे नाशिक. आणि दादा तुम्ही? अच्छा, तर दादांना, दोन्ही दादांनी आपल्याला छान अशी सर्व्हिस दिली आणि आता दादा हे आपल्या सबस्क्रायबर्स झालेले आहेत. तर तुम्ही आपली आता व्हिडिओ आता रेग्युलर बघणार, बरोबर दादा? चालेल. आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. Thank you दादा, तुम्ही केलेलं आहे. तर मिसळ आणि ते बघू शकता विठू माऊली सुंदर हे ध्यान उभे विटेवरी, श्याम रावांची सुंदर मिसळ, विठ्ठल रखुमाई पंढरपूर देवस्थान आणि वारी दाखवलेलं आहे. जय हरी विठ्ठल. मित्रांनो बघू शकता आपला नाशिक पासून शहापूरचा प्रवास चालू आहे. अवघ्या अर्धा तासाचं अंतर बाकी आहे. दुपारचे वाजले 3 आणि आपल्याला मध्ये लागला आहे घाट माथा. कुठचा घाट आहे? यस, तर हा आपला आहे प्रसिद्ध कसाऱ्याचा घाट, नागमोडी वळणं आणि सुंदर असा डांबरी रोड. काहीच अडथळा नाही, प्रॉपर आपण घाटातून प्रवास करतोय विथ स्पीड लिमिट. एक गोष्ट सांगायची झाली मित्रांनो, तर दुपारची वेळ आहे, त्यामुळे थोडंसं उन्हाचा त्रास होतोय. AC चालू आहे गाडीमध्ये, पण हरकत नाही. एक अर्धा तासाची जर्नी आपली फक्त बाकी आहे, त्याच्यानंतर आपण भेटू शहापूरला. ओके, तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. या घाटमाथ्याचा प्रवास पूर्ण करूया आणि लवकरात लवकर शहापूर गाठूया. मित्रांनो कसारा घाटातून आपला प्रवास चालू आहे. सुंदरसा नेहमी असं छान असा कसारा घाट. या कसारा घाटामध्ये पावसामध्ये काय वातावरण असेल तुम्हाला कोणा सांगायला नको, मस्तपैकी हिरवळ पसरली असते घाटामध्ये. पावसामध्ये हा घाट माथा खूपच सुंदर दिसतो. सध्या चाललाय नोव्हेंबर महिना, पण मित्रांनो थंडी कुठे गायब झाली आपल्यालाच नाही माहिती. ओके, खरंच कळायला मार्ग नाही कुठे थंडी ही गायब झालेली आहे. नाशिकला आपण होतो 2 दिवस, शिर्डीला होतो आपण 2 दिवस, शनी शिंगणापूरला जाऊन आलो, पण तिथे मित्रांनो थंडी ही बिलकुल नव्हती. पहाटे पहाटे थोडी वाटायची, पण असं थंडीचं फिलिंग असं काय आलं नाही. बघूया आता पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला थंडी काय कुठे जाणवायला मिळेल. आपण आता ट्रॅव्हल ब्लॉग तर चालू केलेलेच आहे. डिसेंबर महिन्यासुद्धा आपण परत ट्रॅव्हल ब्लॉग चालू करणार आहोत. तुम्हाला हे व्हिडिओ एकामागोमाग येतच राहतील. आणि बघा असा काय हा कसारा घाट.
पण ऊन असलं तरी पण दोन्ही बाजूला हिरवळ झाडं अजून आहेत.
हा अजून हिरवळ झाडं आहेत. पाऊस कसा ऑक्टोबर महिन्यापर्यंत 15 तारखेपर्यंत होता, बरोबर? कुठे ना कुठे मध्ये पडत होता, घाटमाथ्यामध्ये असं कुठे पडत असेल, त्यामुळे झाडांमधून हिरवळ आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण पिकं सुकायला घेतो असं म्हणतो, बरोबर? बरोबर आनंदी?
हो.
ती तर झालीच असते आणि नोव्हेंबर महिना उघडलाय, पण कुठे ना कुठे मध्ये पाऊस असल्यामुळे बघा समोर बघा स्क्रीनमध्ये तुम्ही बघू शकता छान अशी हिरवळ आहे. आणि गाडीमध्ये बारीक आवाजामध्ये आपली छानशी हिंदी मराठी रोमॅन्टिक सॉंग्स चालू आहेत आणि प्रवास चालू आहे मित्रांनो. या भेटूया लवकरच पुढे शहापूरमध्ये. 3 केसर आणि 1 मँगो, बरोबर आनंदी? 20 रुपये पर ग्लास लस्सी.
आणि बघा लस्सी बनवली जाते. हे बघा, हा हा हा, काय दुपारची वेळ आहे, थोडासा गरम होत आहे. आम्ही मस्त की थंडगार लस्सी पिणार, त्याचा आस्वाद घेणार आहोत. तर तुम्ही शहापूरला कधी असाल तर आपला भगवा चौक, भगवा चौक इथे भावसार कोल्ड्रिंक हाऊस म्हणून आहे. वेगळ्या प्रकारच्या लस्सी पर ग्लास 20 रुपीज. या लस्सीचा आस्वाद घेऊया. हे बघा लस्सी कशी. 3:30 वाजले. तुम्हाला बोलल्याप्रमाणे आम्ही नाशिकवरून शहापूरला आलो बरोबर 3:30ला. भावसार कोल्ड्रिंक तुम्ही बघू शकता, भावसार कोल्ड्रिंक म्हणून एक आउटलेट आहे. ह्यांच्याकडे वेगळ्या प्रकारची लस्सी मिळते. साधी लस्सीपासून आपण कुठची लस्सी मिळते बघूया. भावसार कोल्ड्रिंक तुम्ही आपल्या व्हिडिओच्या फ्रेममध्ये बघू शकता लस्सीचे प्रकार आणि त्याचे रेट्स. मँगो लस्सी, गुलाब लस्सी, भावसार कोल्ड्रिंक, मँगो लस्सी, गुलाब लस्सी, पायनॅपल, ऑरेंज, केसर, बटरस्कॉच, स्ट्रॉबेरी, कालाखट्टा लस्सी, लिंबू पाणी, लस्सीचे असे बरेचसे प्रकार. 20 रुपये ग्लास आहे आणि कुठचाही फ्लेवर तुम्ही ह्याच्यामध्ये दिल्यापैकी घेऊ शकता. या आपण ऑर्डर देऊया. आनंदी, आपण ऑर्डर काय दिली?
दोन केसर आणि तुम्हाला कुठली हवे?
अच्छा, मला केसर लस्सी पाहिजे.
अद्वैत, तुला कुठली हवे? मँगो आहे तर मँगो.
बघा दादा लस्सी बनवत आहेत.
तीन केसर आणि एक मँगो.
3 केसर आणि 1 मँगो. बघा ही मागची कुठची स्ट्रॉबेरी आहे का हो दादा?
नाही, गुलाब गुलाब.
आता दिली ती तुम्ही? गुलाब आहे, गुलाब. ओके, आता ही केसर बनवत आहेत. बर्फ फिल केला जातो. ही बघा, ही प्लेन लस्सी आणि केशरयुक्त लस्सी. मगाशी तुम्हाला मी लस्सीचे वेगळे प्रकार आणि रेट दाखवले आहेत. भावसार कोल्ड्रिंक हाऊस, बरोबर? शहापूर भगवा चौक इथे फेमस असं भावसार कोल्ड्रिंक हाऊस हे आउटलेट आहे. मी ऑरेंज घे, तू मी कुठची केसर लस्सी घेतली, तू कुठची घेतलीस? केसर. कशी आहे लस्सी?
मस्त आहे, सुंदर.
अच्छा, मस्त थंडगार आणि खरंच लस्सीची गरज होती.
मी नेहमी इथेच लस्सी पिते.
नेहमीप्रमाणे आम्ही इथे येतो, छान असते.
छान असते. मी भरपूर वर्ष आली मला.
हां ताई, आपलं नाव काय?
आणि आनंद जाधव.
अच्छा, तुम्ही किती वर्षापासून इथे लस्सी घेताय?
मी भरपूर वर्ष झाली.
अच्छा, म्हणजे 10-12 वर्ष नक्कीच का त्याच्या आधीपासून?
जास्त जास्त त्याच्या आधी.
आपल्या शहापूर भगवा चौकामध्ये हे फेमस असं आउटलेट आहे.
माझी इथे जाऊ राहते शहापूरमध्ये. मी वैतरणावरून आले.
अच्छा अच्छा, अरे वा, वैतरण आहे पण खास लस्सी पिण्यासाठी आले बघा. दुपारची वेळ आहे आणि गारगार लस्सी या ताईने सांगितलं, अभिप्राय दिलेला आहे.
नाही, म्हणजे काम होतं पोस्टामध्ये. घेवा.
मस्त अशी लस्सी असते. कधी इथे आला तर नक्की ट्राय. कोल्ड्रिंक तुम्हाला इकडचे वेगळ्या प्रकारच्या लस्सी आणि त्याचे रेट्स मी तुम्हाला दाखवले. स्वतः या भावसार लस्सीचे मालक दादा आपल्या फ्रेममध्ये आहे. दादा, काय आपलं नाव?
संदीप सुभाष भावसार.
अच्छा, आणि दादा हे आपलं हे जे आउटलेट आहे भावसार कोल्ड्रिंक, हे कुठे एक्झॅक्ट ॲड्रेस?
हे खाडे विद्यालयाजवळ सरकारी दवाखान्याच्या बाजूला आहे.
खाडे विद्यालय, शहापूरमधलं सरकारी दवाखाना. तुम्ही खाडे विद्यालय किंवा सरकारी दवाखाना विचारा किंवा भावसार कोल्ड्रिंक कुठे जवळपास तर सांगा. इथे तुम्हाला ट्रायड अँड टेस्टेड आहे आणि ते सांगितल्याप्रमाणे खूप सुंदर अशी लस्सी मिळते, प्लेन लस्सी. आणि अजून कुठचे आपल्या प्रसाद आहे?
मँगो आहे, गुलाब आहे, बटरस्कॉच आहे, केशर आहे, पायनॅपल आहे, ऑरेंज आहे, स्ट्रॉबेरी आहे.
अच्छा, असे वेगळ्या प्रकारचे 20 रुपीज पर ग्लास. आणि दादा एक्झाम्पल, आता माझ्या घरी पाहुणे आलेले आहेत आणि त्यांना पार्सल म्हणून पाहिजे, पार्सलची सुविधा सुद्धा आहे, बरोबर?
पार्सलची सुविधा आहे.
तुम्ही पार्सल जशी लागेल तशी ते तुम्ही देऊ शकता.
हो.
चालेल. आणि आपला टायमिंग काय दादा आहे?
सकाळी 9 वाजता ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत.
9 ते 7, पण इन्क्लुडिंग संडे आहे का विकेंड?
हां, हो हो हो.
संडे सो असते चालू आपल्याकडे. तर मित्रांनो, सकाळी 9 ते संध्याकाळी 7 इन्क्लुडिंग संडे भाऊसाल कोल्ड्रिंक या नक्की भेट द्या आणि दादांची लस्सी पिऊन घ्या. परत परत तुम्ही लस्सी प्यायला इथे याल हे तुम्हाला मी हमखास सांगू शकतो. Thank you दादा, तुम्ही दिलेल्या माहिती.